कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान म्हणजे साईबाबांची शिर्डी. साई दरबारी येणारा प्रत्येक भाविक साईंचं दर्शन घेऊन नंतर भोजन प्रसाद घेत असतो. आधी सर्वांना थेट प्रसादालयामध्ये प्रवेश दिला जायचा, मात्र आता भाविकांसाठी कूपन दिलं जाणार आहे. साई संस्थाननं हा महत्त्वाचा नेमका निर्णय का घेतलेला आहे बघूया.
भोजन प्रसादासाठी शिर्डी संस्थानचा मोठा निर्णय. महाप्रसादासाठी कूपन आवश्यक. भाविकांच्या सुविधा आणि सुरक्षेसाठी पाऊल. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी देशातूनच नव्हे तर जगभरातून अनेक भाविक येत असतात. दर्शनानंतर भाविकांना बुंदी प्रसाद दिला जातोच, सोबत भोजन प्रसादाची व्यवस्थाही असते. शिर्डीचं प्रसादालय हे आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय आहे. दररोज इथं 50,000हून अधिक भाविक प्रसादाचा लाभ घेतात. या प्रसादालयामध्ये सर्वांना थेट प्रवेश दिला जायचा, मात्र गेल्या काही काळात काही अप्रिय घटना घडल्यानं मंदिरातल्या भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि सुविधेसाठी भोजन प्रसादाच्या नियमावलीत बदल केला. आता प्रसादालयामध्ये भोजन प्रसादासाठी कूपन असेल तरच प्रवेश दिला जाणार आहे. आज पहाटे काकड आरती झाली आणि तेव्हापासून या नियमाची अंमलबजावणी लागू झाली. हे कूपन वाटण्यासाठी मोफत प्रसाद कूपन्स इथे मिळतील असे फलक लावलेत. दर्शन रांगेतल्या भक्तांना भोजन प्रसादाची कूपन्स वाटली जातात.
बाबांचं दर्शन घेतल्यानंतर उदी आणि प्रसाद वाटप होतो. त्याच ठिकाणी जे आपण भोजनाचं तिकीट सुद्धा जे आहे ते याच ठिकाणी दिलेलं आहे आणि ते मोफत आहे.
शिर्डीतल्या महाप्रसादासाठी कूपन अत्यावश्यक आहे, मात्र हा निर्णय आत्ताच का घेण्यात आला तर त्यामागचं कारण म्हणजे वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी हा निर्णय घेतल्याचं साई संस्थानचं म्हणणं आहे. मोफत भोजन प्रसादासाठी आजपासून कूपन अनिवार्य. अपप्रवृत्तींना आळा घालण्यासाठी निर्णय. कूपन नसेल तर भोजन प्रसाद नाही. दर्शन घेतलेल्या भाविकांना उदी प्रसाद काउंटरजवळ कूपन वाटप. मुखदर्शन घेतलेल्या भाविकांना मुखदर्शन हॉलमध्ये कूपन देणार. संस्थान निवासस्थानातल्या भाविकांना त्यांच्या खोलीची पावती आणि चावीच्या आधारे भोजन कक्षात प्रवेश मिळणार. रुग्णांच्या नातेवाईकांना केस पेपर किंवा ॲडमिट कार्ड दाखवून भोजन मिळणार. पालखी पदयात्रेकरू आणि शालेय सहलींसाठी संस्थान अधीक्षकांच्या मंजुरीनंतर प्रवेश मिळणार. खरं तर सुरुवातीच्या काळात शिर्डीत येणाऱ्या कोणाहीसाठी हे अन्नछत्र खुलं होतं, मात्र साई संस्थानच्या या निर्णयानं आता मंदिरात दर्शनाला येणाऱ्यांसाठीच प्रसादालयामध्ये भोजनासाठी जाता येणार आहे. भाविकांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
हा निर्णय मला खूपच छान वाटला, कारण इकडे दिल्यामुळे डायरेक्ट आपण तिथे जाऊन भोजनालयामध्ये प्रसाद साईबाबांचा घेऊ शकतो.
श्री साईबाबा संस्थान संचलित प्रसादालयात रोज हजारो भाविक भोजन घेत असतात. लाखोंच्या संख्येने शिर्डीला गर्दी होती, त्याचबरोबर भोजनालयात देखील भाविकांची गर्दी बघायला मिळते. त्या धर्तीवर साई संस्थानच्या वतीने या भोजनालयामध्ये नियमावलीमध्ये काही बदल करण्यात आले आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो, या ठिकाणी टोकन देखील साई भक्तांना दिलं जात आहे. मद्यपान आणि धूम्रपान करणारे व्यक्ती आहे ते भोजन कक्षामध्ये साई भक्तांना त्रास देतात किंवा त्यांच्यापासून साई भक्तांना त्रास दिला जातो. त्या धर्तीवर त्या गोष्टींना आळा घालण्यासाठी साई संस्थान प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे आणि दर्शन रांगेतील दर्शन झाल्यानंतर प्रत्येक साई भक्ताला मोफत कूपन वाटण्यात येत आहे आणि या कुपनाच्या माध्यमातून साई भक्ताला जे आहे तो भोजनालयाच्या प्रवेशामध्ये भोजनालयामध्ये प्रवेश देखील मिळणार आहे. साई संस्थान प्रशासन अलर्ट झालं असून आता साई भक्तांच्या सेवेसाठी महत्त्वाचं पाऊल साई संस्थान प्रशासनाने उचललंय. कॅमेरामॅन साई सुराळेसह कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Shirdi, Ahilyanagar.